देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरणाऱ्या एकाला अटक. एक देशी बनावटीचे पिस्टल, त्यासोबत दोन जिवंत काडतुसे जप्त. 51,000 रुपयांचे घातक हत्यार पोलिसांनी जप्त केले. जत येथे नागजकडे जाणाऱ्या रस्त्यालगत स्मशानभूमीजवळ एक जण अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरत असताना विराज संजय पांढरे, वय 19, राहणार शिवाजी पेठ, जत, तालुका जत, जिल्हा सांगली याला जत पोलिसांच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल, त्यासोबत दोन जिवंत काडतुसे असा एकूण 51,000 रुपयांचे घातक पोलिसांनी जप्त केले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, DYSP Sunil Salunkhe यांनी आगामी गणेश उत्सव, नवरात्र उत्सव तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश जत पोलीस ठाण्याला दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी आपल्या पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे, police head constable Nitin Patil, Vinod Sakate, Srinath Ekshinge यांना अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या लोकांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांची माहिती घेतली असता पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांना एक इसम विराज, पूर्ण नाव माहीत नाही, अंदाजे वय 19 ते 20 वयोगटातील, अंगाने सडपातळ अशा वर्णनाचा इसम हा पिस्टलसह नागजकडे जाणाऱ्या रस्त्यालगतच्या स्मशानभूमीजवळ जत येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे जत पोलीस ठाण्याच्या पथकाने संबंधित ठिकाणी सापळा लावून त्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आले आहेत. तत्काळ जत पोलीस ठाण्याच्या पथकाने विराज पांढरे याला अटक करून जत येथील न्यायालयासमोर उभे केले असता त्याला 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज बिजली, सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे, police head constable Nitin Patil, Vinod Sakate, Srinath Ekshinge यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.